सहा. रांडल मागच्या दारात नाही जाऊ नको.
का गं?
माझ्या दरवाजाच्या फळ्या कुजले ते.
ए, अगं तुझ्या घराच्या मागे माझं घर आहे.
मग
मग मी कुणीकडे येणार?
तू मधनं येऊ नको.
मग?
ए, तुझ्या ती फळ्या पडते या.
हा?
हा दरवाजा कुजलाय आता माझा. तुझ्या वाली काही नवा दरवाजा आहे का ग?
ए,
हा इथं आणू नको सारखी.
का गं?
एक तर तुम्हाला असलं जमाना आणि माझं काय तुम्हाला बघू ना.
ए, शाणे, ह्या वयात ही शोभतंय का?
हा. तुम्हाला सोपतंय का मला सोपतंय? आता काय मी काय म्हातारी नाही झालो.
अगं म्हातारी झाली की तू तुला हे काय लागले?
हा अगं काय अगं 50 गेलं 200 उरलंय माझं.
ही काय केलंय? हो, तुला जगायची आशा आहे का?
नाही मग भीती काय तवा?
होय,
हा ए तू माल काय घेतला?
तुझ्या पसंतीचा घ्या ना.
अगं बाया सगळ्या माझ्याच पसंतीवर आहे त्या.
ए मावशी,
हा तू घेती का केळ?
ए नरमाया, मला
उपासाला लय गिऱ्हाईक तुटून पडतय.
ए असला माल नको, मला नाही आवडत.
नाही उडत.
हा.
मग तू कुठला घेती?
ए मावशी, नवीन पद्धतीचा माझा माल.
नवीन पद्धतीचा. बया बया थांब मला पराक्रम कर.
तुझा आणि व्यवस्थित कर,
काय बया माझं गडबडीत लय राडा झाला ग.
साडी पिन कर.
केली केली जळू द्या असू दे म्हाताऱ्या माणसं.
हे मावशी, माल घेतला.
हो कुठला ग?
ही कोण देतात, ती कोण देतात, कोण देतात, ती कोण देतात.
कशी कशी म्हणली, कशी कशी म्हणली?
आणि ही कोण देतात, ती कोण देतात, कोण देतात, ती कोण देतात.
अगं बाया असलं घातलाय होय. म्हणजे हे कुंड काच, ही कुंड काच, ही कुंड काच, ही कुंड काच, काच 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 काच.
ए, एवढ्या जोरात असतं का? नाजूक करतं का? नाजूक तुला नाजूक करू का?
रांड नाजूक होत का माझं?
अरे नाजूक नाजूक
आता माझा झटका आहे.
नाही नाही, नाजूक नाजूक तुला नाव का नाजूक?
नाजूक जुळत नाही. हा
ही कोण देतात, ती कोण देतात, कोण देतात, ती कोण देतात.
मला एवढी ना ही कुंड काच, ही कुंड काच, ही कुंड काच, ही कुंड काच, काच काच काच.
हा ए शाने मावशे, तुम्ही करत असली तर बर, नाही तर मी जाईन माघारी घरी.
अगं रांड तुमचं नाजूक आहे, म्हाताऱ्या माणसाचं नाजूक आहे का? कचा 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 झटका
ए काच म्हणजे तुला कळलं का?
नाही.
बारशाची काच.
ए शिंग उठली ना दादा आधी सांगायचं आजची काच घेतली या.
अगं काच आपल्या डोकं बिकं विचारायला लागतं का नाही?
हो, आपल्याला वाऱ्या खाताना केस बाया अशी येते ती माझ्या वाणी मोर.
हा, तुझी कशी आले ती?
हा काय बाया तोंडात बी जाते ती.
ए थोडं मागे चाल.
हा, तुम्ही कशाला?
ए आपल्या आरशाची काच धरायची अशी.
हा, कशी धरायची?
ए इतका खड्डा पाडू नको,
काय म्हणले?
इतका खड्डा पाडायचा ना, ताट करायचं ताट.
काय रांड, आता माझं ताट होत का?
ए काय ग?
तू म्हणली की ताट कर. हा हा, आरसा ताट धरायचा.
ए आरसा ताट धरायचा.
हा,
अगं त्या कुंकूची डबी लावायची.
इथं डबी.
हा, आणि कुंकू कसं कपाळाला लावायचं?
हा, आणि त्यात ही बोट देवाचं,
हा हे हे हे
हे देवाचं बोट,
ए ती नाही, ही देवाचं बोट असतं.
त्याला काय पिली उठलाय काय?
अगं बाबाडीच्या बाबाडी बाई तुला कळतं का नाही?
मग हे कशाचं बोट?
अगं ती ही देवाचं बोट, कुंकू लावायचं ही बोट असतं.
बर जळू दे, असू दे. हा
असं धरायचं, त्यात कुंकाची डबी ठेवायची.
हा, इथं डबी. हा,
असाच घ्यायचं, असाच लावायचं, घ्यायचं, असाच लावायचं.
असाच घ्यायचं, असाच लावायचं, घ्यायचं, असाच लावायचं. कसा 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 कसा.
ए तू माणसाला आठ या असतील बरं का मावशी, सांगू नीट कर नीट.
अगं तुझ्यामुळं माझी गाडी गाठाला लागल्यावर होती आता.
ए तुला सांगते नीट नीट, हो असं धरायचं.
हा
तुला सांगते कपाळाला कुंकू लावलं का नाही, असं असं करायचं, असं असं पुसायचं, असं असं करायचं, असं असं का
हा, हितलं काढायचं, हितलं लावायचं, हितलं काढायचं, हितलं लावायचं, हितलं काढायचं, हितलं लाव. पाच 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 पाच, कसा कसा कसा.
उलट झालं का रे? ए मावशी, राहू दे तुझ्या आरशाची का.
मग राहू दे, असलं कशाला माल
हा किती मी कसला नेसायला काय चटणी
आणि नेसायला. हा, दागिना.
खाली सर
अरे सगळ्या सरच घालते रे, तुझ्या मिसर कसा आणला?
नाकात घातली फुल्ली.
काय बोलली?
ए नाकात नाकात कळतं का तुला? नाकात
मग तीच म्हणती काय बोलली?
नाकात घातली फुल्ली.
असू दे बारक्या पोराची, तो म्हणती ती
काय का पोरं बी हसायला लागली.
त्यांना कळालं आहे का?
काय
असं त्यांना कळते थोडं थोडं.
नाकात घातली, नाकात नाकात.
मला येत नाही, जळत नाही नवीन.
हा नाकात नट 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 निघाली बाजार.
नट म्हणती, नट नट झाली तयारी. हा नंबर 7.